भिवंडी शहरातील शांतीनगर परिसरात असलेला अवचितपाडा या भागात बनावट नोटा आपल्या कब्जात बाळगून त्यांची खऱ्या नोटांशी अदलाबदल करण्यासाठी आलेल्या टोळीला अटक करण्यात आली आहे. भिवंडी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या पथकाने 4 दिवसांपूर्वी सुमारे 33 लाख रुपयांची रोकड, मोबाईल फोनसह त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीवरून या गुन्ह्यामध्ये आणखीन तिघांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे 15 लाख रुपये आणि बनावट नोटा छापण्यासाठीचा वापर केलेला लॅपटॉप, प्रिंटर, बनावट नोटांचे खऱ्या नोटांच्या मापात कटिंग करण्यासाठी वापरलेले कटर, नोटा छापण्यासाठी लागणारे बॉन्ड पेपर असे एकूण आता 45 लाख रुपये व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. भिवंडी शहर परिसरात काही इसमांची टोळी बनावट नोटा तयार करून त्या खऱ्या नोटांशी अदलाबदल करून गैरकृत्य करत असल्याचं समोर आलंय. सूरज तानाजी शेंडे, भरत वाळूक सासे, स्वप्नील जगदीश पाटील, रामदास शालिक दळवी, विजय सुदाम कर्णेकर आणि शेखर रामदास बत्तीन असं अटक केलेल्या या आरोपींची नावं आहेत.
पुढं आपण मुख्य आरोपीच्या कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगाने पुढे आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45,50,000च्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्तीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. ते अवचितपाडा येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे.